सुरू. ओके, आपला टॉपिक आपण कंटिन्यू करत आहे रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन, ॲनिमल रिप्रोडक्शन मध्ये आपण बघितलं दोन टाईपचे रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपण एक्झाम्पल मध्ये बघितलं ह्युमन. ह्युमन मध्ये आपण मग फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन बघितलं आणि मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन बघितला. आता समोरचा स्टेप बघू आपण सायंटिफिक, है ना. मग पहिला टॉपिक आहे आजचा गॅमेटोजेनेसिस, नंतर आहे फर्टिलायझेशन आणि सगळ्यात लास्टला आहे डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. काल आपण स्टार्ट रफ मध्ये आपण काल बघितलं, सुरुवातीला काय असतात? गॅमेट. कोणकोणते gamete? Male gamete, female gamete. Gamete एकत्र आले काय तयार होते? फर्टिलायझेशन, है ना. त्याच्यापासून काय तयार होतो? Zygote. Zygote पुढे डेव्हलप होऊन काय होतो? एम्ब्रियो, है ना. नंतर एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होते, नंतर बॉडी पार्ट्स वगैरे बनतात आणि बेबी बॉर्न होतो. सिम्पल, हे झाली प्रोसेस. आता बघू आपण गॅमेटोजेनेसिस म्हणजे काय. गॅमेटोजेनेसिस म्हणजे काय? गॅमेट तयार होण्याच्या प्रोसेसला गॅमेटोजेनेसिस म्हणतात. जसं आपण आधीच्या क्लासमध्ये बघितलं तर एक पर्टिक्युलर एज होती, है ना, 40 एक एज होती, या एज पासून स्टार्ट होतात. मग बॉडीमध्ये गॅमेट्स बनायला जेव्हा सुरू होतो त्याला म्हणतात गॅमेटोजेनेसिस. मेल गॅमेटोजेनेसिस, मेल कोणता गॅमेट आहे? स्पर्म. फिमेल कोणता गॅमेट आहे? एग. समजली पण? The gametes are special cell use for reproduction. मग गॅमेट सेल कशासाठी वापरतात? रिप्रोडक्शन साठी. Male and female making gametes called as gametogenesis. Gametogenesis म्हणजे काय? The making gametes called as gametogenesis, may be male मध्ये किंवा फिमेल मध्ये. समजलं पण? गॅमेट तयार होण्याच्या प्रोसेसला गॅमेटोजेनेसिस म्हणतात. काय डाऊट? समजलं की नाही? इकडे बघा, एवढं समजलं? What is by gametogenesis समजलं का? गॅमेट तयार होण्याच्या प्रोसेसला काय म्हणतात? गॅमेटोजेनेसिस. काय डाऊट? हा, आता गॅमेट तयार झाले. गॅमेट तयार झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे फर्टिलायझेशन. नंतर काय? फर्टिलायझेशन. आता मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट ज्यावेळेस एकत्र येईल तेव्हा त्याला म्हणतो आपण फर्टिलायझेशन. त्याला काय म्हणतो आपण? Fertilization. Fertilization is a process where male gamete and female gamete fuse. Fuse म्हणजे एकत्र येणे, कॉल्ड ॲज फर्टिलायझेशन. ज्यावेळेस मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट एकत्र येतो त्याला म्हणतो आपण fertilization of gamete called as gametogenesis. When the male gamete and female gamete fuse, called as the fertilization. Clear? Yes or no? चला next topic. This fusion form zygote. हे जेव्हा फ्युजन होते त्याला फर्टिलायझेशन म्हणतात. आणि काय तयार होतो? Zygote. काय तयार होतो? Zygote. चला पुन्हा एकदा, मेल गॅमेट फिमेल गॅमेट तयार झाले म्हणजे काय?
गॅमेटोजेनेसिस. चला, फ्यूज एकत्र आले म्हणजे काय? फर्टिलायझेशन. आणि काय तयार झाला? Zygote. Clear झाले इथपर्यंत? त्याला म्हणतात Zygote. सिम्पल. आणखी एक महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. The zygote is the first cell. Zygote is the first cell of the new organism. For example, new organism जेव्हा तयार होतो त्याचा पहिला सेल आपण म्हणतो ना, फॉर एक्झाम्पल आता आपण बरेचदा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करतो डेट नुसार वगैरे आहे ना, पण ऍक्च्युली माहित आहे का, ऍक्च्युली जन्म कधी झालेला असतो? ज्यावेळेस Zygote तयार होतो तेव्हा तिथून सुरुवात होते बेबीची ग्रोथ होण्याची. म्हणजे Zygote हा पहिला सेल आहे आपल्या शरीराचा, पहिला सेल, तिथून सुरू झालं, स्टार्ट झाला. जसं फॉर एक्झाम्पल तुमचं पहिलं स्कूल काय, डायरेक्ट पहिली थोडी जातात, नर्सरी जातात, LKG जातात किंवा प्ले ग्रुपला जातात किंवा घरी अभ्यास करतात, काहीतरी सुरुवात होईल ना, म्हणजे तसं सुरुवात आहे डेव्हलपमेंटची. Zygote is the first cell of the new organism. MCQ मध्ये क्वेश्चन येतो, समजलं? नाहीतर लिहिसाल माझा बर्थडे 20 जानेवारी झाला म्हणून माझा पहिला सेल 20 जानेवारीचा आहे, तसं नसते हा याच्यामध्ये. जेव्हा Zygote फॉर्म झाला तेव्हाच पहिला सेल ऑर्गॅनिझमचा. फक्त मेल स्पर्म म्हणजे सेल आहे का नवीन ऑर्गॅनिझमचा? फक्त फिमेल मध्ये आहे का? नाही. एकत्र आले म्हणजे फर्टिलायझेशन, ते पण नाही. मग काय तयार होतो? Zygote. मग Zygote काय? क्लिअर झाले?